विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2017 साली घेण्यात आलेल्या पेपर 1 मधील मराठी इंग्रजी विभागातील प्रश्न. हा प्रश्न संच आहे डी. तुमच्याकडे यातील प्रश्न ए बी सी हा देखील असू शकतो. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 21, Fill in the blank with the correct alternative. It is a news filling the blank success. Option आहे ऑफ, ऑफ, थ्रो आणि एबो. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, ऑफ. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22, Fill in the blanks with the best alternative. Bulls blow, mice hiss, owl low, squeak. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, स्क्विक. प्रश्न क्रमांक 23, Select the correct option. What a beautiful house, what a beautiful house, what a beautiful house, what a beautiful house. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, what a beautiful house. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24, Choose the correct word to make the sentence meaningful. वाक्य दिलेलं आहे, My father is fill in the blanks to the poor people. Option आहे सॅड, बॅड, हॅप्पी, काइंड. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, हॅप्पी. प्रश्न क्रमांक 25, Pick out the most opportunate pair or to fill in the blanks in the same order to make the sentence meaningfully complete. Sentence and people were filling the blanks of the two brothers because their behavior seem. Option आहेत courteous, generous, suspicious, unusual, anxious, notorious, aware, disappointed. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्यायांचं ऑप्शन क्रमांक 2, सस्पिशियस, अनयुज्युअल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 26, Find odd sentence out. Sentence आहे, Bring a glass of water for me. Ask your question. The goat eat grass. Be ready now. तर याचं अचूक उत्तर ऑड सेंटेन्स आहे ऑप्शन क्रमांक 3, the goat eats grass. त्यानंतर प्रश्न क्रमांक 27, Fill in the blanks with the correct alternative. Sentence आहे don't fill in the blanks time.
It is very precious. त्याचं पर्याय आहे तर वेस्ट, वेट्स, वेस्ट, वेस्ट. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, waste. Don't waste time, it is very precious. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 28. Choose the mismatch pair for the following. Mismatch pair कोणता आहे ते आपल्याला बघायचं आहे. आपल्याला याचं सिंग्युलरचं प्लुरल दिलेलं आहे. चाइल्डचं चिल्ड्रेन, फूटचं फीट, ऑक्स ऑक्सेस, डिअरचं डिअर. तर याचं मिसमॅच पेअर आहे ऑक्सचं ऑक्सेस. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29. Choose the correct alternative. आपल्याला वाक्यामध्ये अल्टरनेटिव्ह कोणता आहे बरोबर ते बघायचं आहे. Let's fill in the blanks, have a nice picnic. तर माहीत असायला पाहिजे की लेट्स नंतर नेहमी यू अस येतं. ऑप्शन बघूया, we, our, अस आणि अवर. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, let us have a nice picnic असं हे वाक्य बनायला हवं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30. Fill in the blanks with the best alternative. Pig, stay, rabbit, question mark. Option आहेत I writ, bureau, heavy, sale. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, सॉरी, पर्याय क्रमांक 4, सेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि या पुढील व्हिडिओ बघण्यासाठी Mohit motivated exam चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.